नमस्ते, गुड मॉर्निंग. आणि आता सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आता मी व्हिडिओ स्टार्ट करते. आज आहे संडे, तर ही लोक अशी झोपलेत, अजून उठलेले नाही आहेत. तर आज आमच्या दिवसाचं काय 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 रुटीन आहे ते तुम्ही नक्की बघा.
हा, नक्की बघा.
चला.
नक्की बघा.
मग आता
ही काय जरा नक्की बघायला काय तुमच्या पाया पडणार आहेत काय?
मी का वडू बाया?
पण ना.
तू पण.
तू बस.
पप्पाला वडूया.
हा.
हा, चला गाईज.
आम्ही तिघांनी मस्त अशी फ्रेश आंघोळी केलेली.
ए, आंघोळ नाही काय?
नाही, मी त्यांना हा, मग मी आता बोलली ना, मी आता उठले, आता मी उठल्या उठल्या आधी हा.
नाही बोलतोय मी. विदाउट मेकअप बघू शकता तुम्ही आम्ही किती माकड दिसत तिघ.
<laughs> आता उठल्या उठल्या.
हे बघा, हे माकडी.
ही पण आहे माकरा.
हे वेळ.
पूर्ण थंड झालं सोनू.
हा, मग थंड संग डोक्याला चटका लागला.
तर मित्रांनो, असं बायकोने असं मस्त तेल आणि कापूर गरम केलाय डोक्याची मसाज करण्यासाठी.
आणि मग
अरे, तुझ्या डोक्याला काय लावलं?
आरूच्या डोक्याची मसाज झाली.
हे कुठलं आयुर्वेदिक तेल गेलंयस?
हो, आरोहीसाठी. आरोहीचे केस खूप हे आहेत ना.
मस्त वातावरण आहे ना सणास आजूबाजूला बघ.
हिरवं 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 सगळीकडे दिसतंय ना आपल्याला.
सूर्य पण नाही हा. सर्व हिरवं हिरवं झालंय, नॅचरल एकदम.
National park.
Natural एकदम.
अच्छा.
अच्छा, कुठे जातो? शॅम्पूने पण नरम नव्हते हल्ली.
तुझे केसच असे.
अरे, काय बघतेस तू? बस खाली बस.
ॲलोवेरा लावतो.
हे बघ फोटो.
वा, मलाच बघते.
ओके.
ए, पागल आहेस का?
काय?
असंच आम्ही दोघे आपलं काही करत बसतो. डोक्यावर का अशी मालिश करायची.
मला बघायचंय ना.
बघ ना, इथं मालिश करते ना मी. जा तिकडे जा. चुप. चांद वाला मुकडा लेके, असं कोणतं गाणं बोलते ग? बघितलं, नवऱ्याची किती सेवा करते मी.
हो. मस्त वाटतं असं.
छान वाटतं. माझी कोण करेल?
हे
मी बरं तुमच्या दोघांची केली रे.
अरे, तुझं काय आता, तुझं करेल ना मी.
कोण?
मम्मा, हे बघ.
Thank you.
तुझं सामान आणलं उद्या काय काय पाहिजे तुला? काय काय पाहिजे सांग मला. 2 Google eyes, 2 by 18 centimetre colour rainbow strip, okay, glue आणि क्लाउडचा कटआउट. ओके चल. काय घालतंय?
जाम.
काय नाही आणतो दुकानात. हे हळू.
घाबरली मी. वेडी आहेस का मला घाबरायला?
बहुत किया क्या इसने?
हा, तुला माहिती नाही किती जोरात घाबरते.
ये देखो. हाँ, पनीर लाया, दूध लाया, पोहा लाया और इसका कुछ लाया है.
हा ओ
तेरा क्या क्या लाया बता मेरे को, क्या क्या लाया?
मेरा रेनबो कलर, अजून ब्लॅक वाला पेन और
गुगली आईज. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आरोहीचा प्रोजेक्ट ठेवलाय.
दिसतेस तिथून.
काय आलं?
<laughs> लगेच कॅमेऱ्यात येत होत्या. मी बोलली दिसताय तुम्ही तिथून, ते बघा, जावा जावा तिथे तुम्ही खावा, ते बघा तिथे दिसताय,
अरे काय एवढं कॅमेरा तुम्ही बघण्यासाठी उत्सुक.
जा.
रेनबो मध्ये आता कुठला कलर असतो?
हा तू काहीतरी बोलत होता ते बोल.
तर मित्रांनो मी शाळेत होतो ना तेव्हा आम्हाला प्रोजेक्ट किंवा काय असं द्यायचं ना बनवायला, तेव्हा मीच बनवायचो. आणि आता माझ्या पोरीचे प्रोजेक्ट मी पण तिचे प्रोजेक्ट पण मीच बनवतोय. म्हणजे समजत नाही त्यांनी ते बघा तिकडे मस्त पोह्याचा नाश्ता चालू आहे आणि तर प्रोजेक्ट आम्हाला मेहनत आम्हीच करायची. होय यार, मेहनत हे कोणाच्यासाठी बनवतोय मी? त्यासाठी बनवतोय. आणि ती बघा खाते मस्त आणि तर मी कामधंद्याला लागलोय.
असं राहू द्या.
बघूया आता करावं लागतं पोरीसाठी.
अच्छा हे तू हे करतेस ना, रेडीमेड नाही ना आणलेस?
हां
हे रेडीमेड नाही ना आणलेस तू, ते बनवतेस ना, जे लेस पाहिजे होती ते पेपराचं बनवतेस ना तू.
हां, त्यांचं रेनबो बनवायचं ना, रेनबोचं काहीतरी त्यांचा रेनबोच असतं ना ते, पण हेच भारी वाटतं डार्क थोडंसं.
नको, असं बरोबर आहे. तुझी
<laughs>
तीन झालेत ना, चौथा रेडी. किती रेनबोचे कलर असतात?
Green, green, orange, yellow, brown.
Brown असतो.
हा.
कुठला रेनबो? आपला इंडियातला रेनबो.
एकूण कलर किती असतात?
पण आम्हाला तर सूर्यामध्ये रेनबो पण.
How many colors in rainbow?
Red, orange, yellow.
बस तीनच? ए, काय ते सांगितलं.
अजून yellow, orange, yellow.
How many colors? Seven colors. Red, orange, yellow, green, blue, indigo, violet.
चला भैया.
जावा खावा.
चला गया थर्ड.
काय लिहिताय?
काय रे, खोडतोय खोडतोय.
साफ करते.
पूर्ण साफ करतोय.
वा, रुमाची साफ करते.
अरे, आम्हाला क्लीन करायचं सगळं घाण झालेलं.
तुम्हीच घाण केलात ना?
नाही.
मग?
फक्त हे आरुनी लिहिलेलं ते आम्ही ह्याने पुसलं आणि कपड्यांनी पुसलं.
हो आरू, वा, बघ अतुल किती मस्त पुसते.
पुसते जाण बरोबर. मी इथे मार ना, इथे मार.
तर गाईज, आत्ताच आम्ही व्हिडिओ बनवलेले दोन तीन आणि दोन तीन व्हिडिओ बनवण्यासाठी हे कपडे घाला, ते कपडे घाला, सारखं सारखं चेंज करावं लागतं. तर त्याच्यामुळे आता मी थकले आणि थकल्यामुळे अतुल थोडंसं मला ड्रिंक देतोय, लिंबू सरबत माझ्यासाठी. तर अतुल आता माझ्यासाठी बनवतोय लिंबू सरबत. तर चला, तुम्हाला पण मी दाखवते. चालू आहे इकडे बनवणं अतुलचं.
असं करत जा पटापट पटापट पटापट.
हां, हे खाऊ.
आता त्याला असं पकड.
हे बघा मित्रांनो, पांढरं मीठ.
छी, काळं मीठ बोल.
अरे, काय नाही, पण याने मस्त टेस्ट याने येते जास्त करून.
टेस्ट.
हे चिल्ड पाणी.
थंड पाणी.
असं थांब ह्याच्यात.
थंड पाणी कशाला टाकतो?
थंड पाणी हे कुठे आहे? साखर बारीक केलेली.
डब्यात.
कुठल्या?
तो बघ तिथं खाली डबा आहे ना, मिक्सरच्या भांड्याच्या इथे. येस, तर हे बघा, हां, हे बघा.
त्याच्यात आहे?
नाही, त्याच्या खाली डबा पर्पलवाला. हे बघा किती मस्तपैकी असा अतुल लिंबू सरबत बनवतो ना, खूप छान बनवतो, एकदम टेस्टी. टेस्टी बनवतो अतुल लिंबू सरबत.
त्यांना होत तो चांगला रूम असतो ना, त्याच्यानंच होत.
हे अतुलने घरी त्या दिवशी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, आम्ही पिठी साखर केलेली होती, कारण त्याला रेडीमेड आवडत नाही, नाही ना आवडत. तर आम्ही ही साखर घरामध्ये अशी पिठी साखर केलेली. बस रे, जास्त गोड खायचं नाही.
हो का? टेस्ट पण लागली पाहिजे ना.
हां, पण तुला माहिती आहे ना, मी गोड खायला खूप हे करते, तुला टोचर करते. गोड नाही खायचं, गोड नाही खायचं आपण.
तर माझ्यासाठी लिंबू सरबत रेडी.
टेस्ट करू थोडीशी.
हां, ते मीठ नाही टाकलंस? तुझं पांढरं मीठ नाही टाकलंस?
टाकलं. थोडी कमी लागते साखर.
आणि इकडे बघा ना, अजून मस्ती चालू आहे अजून या दोघींची. कोणाला पाहिजे असेल ना आता ह्या दोघी घेऊन जा रविवारच्या दिवशी तेवढ्या.
तुम्हाला जरा बोट, तुमच्याकडे कोणतरी बोट खराब झाला असेल तर आम्हाला बोला.
हा, तेच.
अजून माझा बर्थडेचा डेट माहिती ना तुम्हाला? नाही ना?
ते कसं मधी चालत, ते कामाबद्दल आहे ना, तू काम करणार आहेस ना त्यांच्या घरी जाऊन.
हा, आम्हाला पुसायचंय ते.
साफसफाई.
ज्यांचा पण खराब असेल ना तर आम्ही पुसून टाकेल आणि क्लीन करेल.
हा.
हा, आम्ही आता क्लीन करतोय, ते तुम्ही नक्की बघा. अजून आम्हाला शेअर, कमी, लाईक, अजून सबस्क्राईब करा.
ठीक आहे का?
बाय.
कसा?
मी बनवतो ते ह्याने गोष्ट माहिती ना.
ते माझ्यासाठी आहे. अतुल हिला पण थांब, तुला दोघींना तुला बारक्या ग्लासमध्ये दे. छोट्या दोन ग्लास आहेत ना त्याच्यामध्ये देस त्यांना दोघींना.
त्याच्यामध्ये जलजिरा आहे.
हो, टाकलाय.
जर्जिरा ना, जर्जिरा.
लिंबू पाणी
हा, आरूचा फेवरेट.
मला खायचं जरा लिंबू.
हा, लिंबू असंच नाही खायचं, खूप ही लागतो, कडू लागतो. जा पिया.
घे गाणं.
आता मी पिऊ. कसं लागतंय मला सांगा, काकानी बनवलेलं.
मस्त,
पिया तर. <laughs> आता मी पिते आणि सांगते कसं लागतंय.
यार, होय?
हे काय मग त्या खातायत, खेळतायत, खातायत, खेळतायत.
यांच्या दोघांची पण मजा आहे. नुसतं खाऊन पिऊन आणि मध्ये दोघांना हागायला येतंय, मध्ये सुसूला येते.
मस्त झालाय, आंबट आहे, खूप छान लागतंय.
खूप छान, म्हणजे मस्त यार. ओवी या इथं कसं वाटतंय तुला? मस्त ना? हा.
लिंबू सरबत तुम्ही पण मध्ये मध्ये पियत जावा, चांगलं असतं.
एंडिंग करता ब्लॉग.
तर चला मग आजच्या दिवसाची सुरुवात तुम्ही बघितलेली कशी आहे आणि ह्या पोरींपासून आमच्या खूप छानपैकी असा एक व्हिडिओ झाला आहे. तर लाईक करा,
शेअर करा, अजून कमेंट करा आणि आम्हाला हार्ट पण द्या, हार्ट.
बाय. ओ बाय करा,
आणि आम्हाला 10 आफ्टर 10 पाहिजे.
बाय.
Bye bye.
<laughs>